मी उमेश नरवडे आहे. मी इयत्ता आठवीत शिकते. माझ्या शाळेचे नाव जैन इंग्लिश स्कूल आहे. प्रथम मी तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार मानते की तुम्ही सर्वजण वेळात वेळ काढून इथे आलात व माझे भाष्य ऐकत आहात व मी स्वतःला खूप भाग्यवान समजते की छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या थोर व्यक्तीची स्तुती करण्याची मला संधी मिळत आहे. तर मी सुरुवात करते. प्रतीपचंद्र लेखे व वर्धिष्णू विश्ववंदिता शहासुनोह शिवसैषा मुद्रा भद्राय राजते. वाटे अभिमान मला वाचताना ही शिवमुद्रा, वाटे अभिमान मला वाचताना ही शिवमुद्रा, जे आहेत ओळख याची अशा शिवरायांना माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. परत एकदा सर्वांना नमस्कार. किती प्रेरणादायी वाटतं जेव्हा आपण ही शिवमुद्रा म्हणतो, ऐकतो, अंगात वेगळी स्फूर्ती येते, वेगळंच असं धाडस येतं, काहीतरी न्याय करून दाखवण्याची आपल्या अंगात एक जिद्द येते. पण शिवमुद्रा नुसती पाठ असून चालत नाही. आजकालच्यांना तर तीही पाठ नसेल, पण मी सांगते, शिवमुद्रा नुसती ही पाठ करून चालत नाही, तर तिचा अर्थही माहीत असावा लागतो. आहे का कोणाला माहीत? नसेलच. मी सांगते, शहाजी पुत्र शिवाजी यांची शुक्ल पक्षातील प्रतिपदेच्या चंद्रकोरीप्रमाणे वाढत जाणारी आणि जिला सर्वजण मान देतील, वंदन करतील अशी ही शिवमुद्रा प्रजेच्या कल्याणासाठी कायम अधिराज्य गाजवत राहील.
हो हो काय अडचण नाही, काय अडचण नाही, मी बोलतो त्याच्याशी, मी बोलतो त्याच्याशी. हा हा. हो.
शिवाजी महाराजांचे चरित्र हे खूप मोठे आणि प्रेरणादायी आहे. स्वतःसाठी राज्य निर्माण करणे ही त्यांची इच्छा कधीच नव्हती, तर प्रजेचे कल्याण करणे ही त्यांची इच्छा होती. स्व शिवाजी महाराज हे जातीने धर्मनिष्ठ हिंदू होते, पण त्यांची दुसऱ्या धर्मांविषयीची भावना ही खूप सहानुभूतीची होती. प्रत्येक धर्मांचा ते तितकाच आदर करी जितका स्वतःच्या धर्माचा. प्रजेवर झालेले अन्याय, त्यांच्यावर झालेला अन्याय, त्यांचे दुःख शिवाजी राजांना बघवत नसे. प्रत्येकाने स्वतंत्र जगावं असे त्यांना वाटे, गुलामगिरीच्या जंजिरीतून बाहेर पडावं असे त्यांना वाटे. गुलामगिरीला कंटाळून अखेर शिवरायांनी वयाच्या पंधराव्या वर्षी रायरेश्वराच्या किल्ल्यावर, रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली आणि स्वराज्य स्थापनेचा कारभार सुरू केला. स्वराज्य स्थापन करीत असताना माझ्या राजावर अनेक संकट आली, अनेक जीवघेणे हल्ले झाले, पण माझा राजा डगमगला नाही. मोडेल पण वाकणार नाही ही राजमाता वीरमाता जिजाऊंची शिकवण मनात ठेवली आणि तो लढत राहिला आणि अखेर त्याच्या हाती जिंक आली. सतत तीस वर्षांच्या अविश्रांत परिश्रमानंतर हाती यश आले. सतत तीस वर्षांच्या अविश्रांत परिश्रमानंतर हाती यश आले.
हॅलो.
महाराजांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांचे स्वराज्य साकार झाले, मराठ्यांचे स्वराज्य साकार झाले.
बोला ना. बरं बरं.
आणि सहा जून रोजी महाराजांचे पंडित विद्वान पंडित गागाभट्ट यांच्या हस्ते विधिवत राज्याभिषेक झाले.
काय अडचण नाही, झालं सगळं व्यवस्थित करून दिलं त्यांचं. हा हा, ते म्हणले पैसे फोन पेला टाकतो टाकेल म्हणे मुलगा.
राज्याभिषेकाच्या वेळी दोन नाणी पाडण्यात आली.
तुमचा नंबर आहे ना पन्नास.
त्या नाण्यांची नावे होने आणि शिवराई होती. होने नाणी ही सोन्याची बनलेली असत, तर शिवराई ही नाणी तांब्याची बनलेली असत.
नाही नाही, काही नाही, काही नाही, व्यवस्थित झालं, व्यवस्थित.
पण शिवरायांना नुसते राज्य उभे करायचे नव्हते, तर ते चालवायचेही होती.
हो, फोन फोन केला होता, फोन केला होता, मी बोललो.
त्यामुळं राज्याभिषेकाच्या प्रसंगीच त्यांनी एक आठ जणांचे प्र आठ जणांचे मंडल उभे केले आणि त्या मंडलाचे नाव अष्टप्रधान मंडल होते.
हो. हाच नंबर आहे माझा फोन. हो हो. हो, चालेल चालेल.
प्रत्येक प्रधानाकडे त्याची त्याची कामे नियुक्त करून दिलेली होती आणि ती जबाबदारीने करावी अशी शिवरायांची अपेक्षा नव्हती, तर त्यांचा आदेश होता. आणि शिवरायांचा आदेश म्हणजे साक्षात शिवशंभूचा आदेश म्हणून प्रजा ती पाळीत असे. प्रजा सुखी झाली, स्वातंत्र्य मिळाल्यामुळे आनंदी झाली आणि प्रजेच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून शिवरायांना समाधान लाभले. त्यांना राजा बनलेल्याचे आनंद हे राज्याभिषेकाच्या वेळेस नाही तर प्रजेच्या तोंडावरचे आनंद बघून वाटले. असा होता माझा महान राजा, असा होता असे होते माझे शिवराय. अखेरीस माझ्या भाषणाला पूर्णविराम देताना मी सांगते की शिवाजी महाराज हे केवळ योद्धा नव्हते, तर ते एक सुसंस्कृत व नीतिवान स्वराज्याची निर्मिती करणारे शिल्पकार होते आणि त्यांच्यासारखा राजा हा इतिहासात कधीच झाला नाही आणि भविष्यात तो होईल ही अपेक्षा नाही. शिवाजी महाराजांची थोरवी ही सर्वांगीण आहे. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.